जय हिंद. आज भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सीमेवरती जास्त तणाव पाहायला मिळत आहे. त्यामध्येच आपल्याला आज एक news पाहायला मिळते की भारताने पाकिस्तानमध्ये जे शहरं आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाचं जर बघितलं तर कराची आहे, त्याच्यानंतर आपल्याला जर पाहिलं तर रावळपिंडी या दोन शहरावरती आपल्या एस फोर हंड्रेड जे मिसाईल आहे यांनी तिथून येणारे आपल्या भारतावरती अटॅक करणारे काही ड्रोन्स होते त्यांना मारून पाडले. तसेच आता जर पाहिलं तर आता सध्या जर म्हणलं तर आपल्या इथं भारतामध्ये जम्मू काश्मीर असेल, राजस्थान असेल आणि त्यासोबतच आपल्याला गुजरातमधला काही भाग असेल, यामध्ये आपल्याला त्यानंतर पंजाब आहे, याच्यामध्ये पूर्णपणे ब्लॅकआउट झालेलं, म्हणजेच रात्री आपले शहर पाकिस्तानला किंवा तिथल्या एअरफोर्सला दिसू नयेत आणि त्यांनी आपल्यावरती हमला करू नये, अटॅक करू नये, त्यासाठी आपण जे लाईट बंद करतो त्याला आपण ब्लॅकआउट म्हणतो. तर हे केलेलं आहे. तर पाकिस्तानकडून येणाऱ्या ड्रोनला मारलं कसं, ते मारण्यासाठी आपल्या हवाई दलामध्ये जी संरक्षण प्रणाली आहे ज्याला आपण भारताची डिफेन्स सिस्टम म्हणू, ठीक आहे, इंडियनची एअर डिफेन्स सिस्टम म्हणतो. तर याबद्दल या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूया. ठीक आहे. तर भारताची जी हवाई संरक्षण प्रणाली आहे ही एक बहुस्तरीय आणि एकात्मिक अशी व्यवस्था आहे. आता बहुस्तरीय म्हणजे बघा ह्याच्यामध्ये एकापेक्षा जास्त मल्टी लेअर वाली सिक्युरिटी आहे. ह्याच्यामध्ये असं एकच लेअर नाही सिक्युरिटीचा, याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे सिक्युरिटी सिक्युरिटीचे लेअर आहेत, ते बघू आता आपण समोर येणार आहे. तर ही जी सिक्युरिटी आहे बघा याच्यामध्ये देशाचे हवाई क्षेत्र शत्रूच्या विमानापासून, क्षेपणास्त्रापासून आणि ड्रोन हल्ल्यापासून संरक्षण करण्यासाठी तयार केलेले आहे. ठीक आहे. याच्यामध्ये आपण त्यांचे विमान असतील, त्यांचे ड्रोन असतील आणि त्यांचे जे काही क्षेपणास्त्र, क्षेपणास्त्र म्हणजे त्यांच्या missiles आहे, याच्यापासून आपल्याला रक्षण करण्यासाठी ह्या प्रस या प्रणालीचा आपण वापर करतो. आता याच्यामध्ये बघा तुम्हाला आयरन डोम नावाची तुम्ही एक डिफेन्स सिस्टम तुम्ही ऐकली असेल, ठीक आहे. आयरन डोम जे आहे तर हे आयरन डोम म्हणजेच आपल्या भारतामध्ये याला आपण एस फोर हंड्रेड नावाच्या मिसाईलनं किंवा आपण त्याला एस फोर हंड्रेडच्या संरक्षण सिस्टम प्रणाली या नावाने आपण त्याला ओळखतो. ठीक आहे. तर या प्रणालीमध्ये बघा महत्त्वाचे काही घटक आहेत. ठीक आहे. त्याच्यामध्ये बघा जर आपण बघितलं तर आपल्याला याच्यामध्ये लॉंग रेंज, ठीक आहे, लॉंग रेंजच्या मिसाईल ज्या आहेत त्यांच्या विरुद्ध असणारी सिस्टम पाहायला मिळते. त्याच्यानंतर शॉर्ट रेंज आहे, मीडियम रेंज आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला मी नेमकं हे सिस्टम काम कसं करते त्याबद्दल थोडीशी माहिती सांगतो. हे बघा याचा सगळ्यात पहिला जो पोर्शन आहे याच्यामध्ये आहे सर्व्हिलन्स रडार. ठीक आहे. सर्व्हिलन्स रडार मध्ये जर पाहिलं तर लॉंग रेंजचे सर्व्हिलन्स रडार असतात. आता हे जे रडार आहेत हे आपल्या विमान, ही जी गाडी आहे बघा इथं दिसतंय तुम्हाला एक ट्रक, त्याच्यावरती हे प्लेस केलेलं असतंय. ठीक आहे. आता हे रडार जे आहे हे रडार काय करते सगळ्या दिशेमध्ये तीनशे साठ डिग्रीमध्ये त्याचे जे रेज आहेत, त्याचे जे वेव्ज आहेत यांना पाठवते. आता हे पाठवल्यानंतर या वेव्ज मध्ये जर एखादं विमान आलं, ठीक आहे, आता हे बघा हे इथे एक विमान दिसतंय, तर असं जर एखादं विमान आलं तर ह्याला आपण काय म्हणतो, हे जे टार्गेट आहे बघा, हे जर एखादं विमान याच्यामध्ये आलं तर ह्या रडारनं पाठवलेले जे वेव होत्या त्या ह्याला आदळून, आता बघा या दिशेमध्ये जर पाठवलेत तर ह्याला आदळून काय होणार, हे वापस येणार. ठीक आहे, जसं डॉल्फिन करते ना, डॉल्फिन सोनार सिस्टम वापरते त्या प्रकारचं बघा. तर इथून वापस आल्यानंतर आता ह्याला काहीतरी डिटेक्ट झाले, ह्याला डिटेक्ट झाल्यानंतर ही जी माहिती आहे हे लगेच काय करते, कमांड व्हेकल मध्ये असणाऱ्या इलेक्ट्रॉनिक सिस्टमला पाठवते की मला ह्या ह्या लोकेशन वरती काहीतरी डिटेक्ट झाले. तिथं गेल्यानंतर आता हे जे कमांड व्हेकल आहे, हे कमांड व्हेकल काय करते, ह्याच्यापासून जे आलेलं माहिती आहे, ह्याच्यापासून आलेलं जे इनपुट आहे त्याला अनालाइज करते. अनालाइज केल्यानंतर ती माहिती पाठवते एंगेजमेंट रडारकडे. ठीक आहे, एंगेजमेंट रडारकडे माहिती पाठवते. मग एंगेजमेंट रडार काय करते, आता इथून त्याच्यापेक्षा जास्त हाय क्वालिटीचे रडारचे वेव्स पाठवते आणि ते जे टार्गेट आहे त्या टार्गेटची एक्झॅक्ट लोकेशन फाइंड करते, पिन पॉइंट लोकेशन त्याची फाइंड करते आणि त्याची लोकेशन झाल्यानंतर त्या टार्गेटला लॉक करते आणि लॉक केल्यानंतर ते जे टार्गेट आहे ते लॉन्च व्हेकलकडे पाठवून देते. आणि लॉन्च व्हेकलकडे जर पाहिलं तर तुम्हाला याच्यावरती दिसतंय आपल्या देशाच्या पॉवरफुल अशा missiles, आणि मग त्या मिसाईल त्या टार्गेटला हिट करण्यासाठी आपण इथून फायर करतो आणि ते जाऊन त्या टार्गेटला फायर होतात. तर हे जे सिस्टम आहे या सिस्टमला आपण म्हणतो एस फोर हंड्रेड सिस्टम, किंवा ह्याला तुम्ही आताच काही वर्ष काही महिन्याखाली तुम्ही इस्रायल आणि पॅलेस्टीनच्या युद्धामध्ये आयरन डोम नावाचा जो कन्सेप्ट आहे ते ते म्हणून पण आपण याला ऐकलंय. भारतासाठी हा एस फोर हंड्रेड आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला काही प्रकार पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये आहे लॉंग रेंज. ठीक आहे, तर लॉंग रेंज म्हणजे काय बघा, ही जी प्रणाली आहे या प्रणालीमध्ये दूरवरून येणाऱ्या धोक्याचा, ठीक आहे, दूरवरून म्हणजे दुसऱ्या खंडामधून, ठीक आहे, प्रामुख्याने बॅलिस्टिक क्षेपणास्त्राचा समावेश आहे बघा. बॅलिस्टिक म्हणजे काय, जर दुसरं क्षेत्र आहे, दुसरा खंड आहे. आता आपला पाकिस्तानचा जर विचार केला तर आपल्यामध्ये आणि पाकिस्तानमध्ये अंतर कमी आहे, ठीक आहे, पण भारताचा आणि अमेरिकेचा विचार केला, भारताचा युरोपचा विचार केला तर तिथून जे येणारे मिसाईल आहेत यांची रेंज जवळपास आठ हजार किलो, पाच हजार ते आठ हजार किलोमीटर पर्यंत असू शकते ना, पाच हजार ते आठ हजार किलोमीटर इतकी रेंज आपल्याला बॅलिस्टिक मिसाईलची पाहायला मिळते. बॅलिस्टिक मिसाईलला म्हणतो आपण आंतरखंडीय क्षेपणास्त्र, ठीक आहे, त्याला इंग्लिशमध्ये इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल म्हणतात. तर याच्यामध्ये बघा आता जे बॅलिस्टिक मिसाईल आहे याच्यामध्ये पृथ्वी एअर डिफेन्स सिस्टम आहे, ठीक आहे. तर पृथ्वी एअर डिफेन्स सिस्टम जे आहे ह्या क्षेपणास्त्रामध्ये वातावरणाच्या बाहेरून म्हणजे एक्झो ॲटमॉस्फिअर, पृथ्वीवरती जर बघितलं तर ही पृथ्वी याच्यावरती जर बघितलं तर ही जी मिसाईल असते इथून जर टार्गेट केली तर ही पृथ्वीच्या बाहेर जाते ॲटमॉस्फिअरच्या, आणि तिला जे निश्चित अंतर कापायचे तेवढं कापून पुन्हा टार्गेट वरती येऊन हिट होते, ठीक आहे. तर ही काय कॉन्टिनेंटल वरती अटॅक करते पण पृथ्वीच्या वातावरणाच्या बाहेरून, म्हणून तिला एक्झो ॲटमॉस्फेरिक मिसाईल सुद्धा आपण म्हणतो, ठीक आहे. त्याच्यानंतर या क्षेपणास्त्राला नष्ट करण्यासाठी आपल्या इथं दीर्घ पल्ल्याची क्षेपणास्त्रे मिसाईल सिस्टम वापरतो. त्याच्यानंतर ह्याची मारक क्षमता जी आहे ते तीनशे किलोमीटर पासून ते दोन हजार किलोमीटर पर्यंत इतकी प्रचंड अशी त्याची मारक क्षमता आहे, ठीक आहे.
त्यानंतर बघा, ऐंशी किलोमीटर उंचीपर्यंतच्या लक्ष्यांना हे भेदण्यास सक्षम आहे. म्हणजे पृथ्वीच्या सरफेसचा जर विचार केला, ही जर जमीन आहे तर जमिनीपासून ऐंशी किलोमीटर उंचावर, ऐंशी किलोमीटर उंच इतक्या वरती टार्गेट जरी असेल, एखादी मिसाईल येत असेल आपल्या पृथ्वी आपल्या भारताच्या दिशेनं, तरी पण तिला ते हिट करू शकते. आणि ह्याच्या ध्वनीचा, याचा जर वेगाचा विचार केला तर आवाजाच्या, म्हणजे ह्याची आपण काय करत असतो, विमानाची, बंदुकीच्या गोळीची, मिसाईलची, रॉकेटची यांची जी स्पीड मोजतो ती आवाजाच्या गतीमध्ये मोजतो, त्याला आपण मॅक नंबर म्हणतो. ठीक आहे, मॅक नंबर म्हणजे ध्वनीचा जो वेग असतो त्याला आपण मॅक नंबर म्हणतो. तर ही आवाजाच्या गतीपेक्षा पाच पट जास्त म्हणजे पाच मॅकच्या स्पीडनं जाण्याची हिची क्षमता आहे. त्यानंतर बघा, दुसरे आहे ॲडव्हान्स एअर डिफेन्स सिस्टम. हे क्षेपणास्त्र जे आहे वातावरणाच्या आत एंडो ॲटमॉस्फेरिक म्हणून काम करते. ठीक आहे, वातावरणाच्या आतमध्ये, याच्या अगोदर जे पाहिलं ते वातावरणाच्या बाहेर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ह्याची जी मारक क्षमता आहे ती दीडशे ते दोनशे किलोमीटर पर्यंत असून तीस किलोमीटर उंचीपर्यंतच्या लक्ष्यांना हे भेदू शकते. आणि याचा वेग जे आहे ते साडेचार मॅकची आहे. ठीक आहे, साडेचार मॅक. त्याच्यानंतर बघा, मध्यम आणि कमी पल्ल्याची क्षेपणास्त्रे, medium and short range missile system. ठीक आहे, ह्याच्यामध्ये ही जी प्रणाली आहे ही जवळच्या हवाई धोक्यांचा सामना करण्यासाठी वापरली जाते. याच्यामध्ये जर बघितलं तर आकाश क्षेपणास्त्र प्रणाली आहे बघा, आकाश मिसाईल सिस्टम. हे एक सिस्टम मध्यम पल्ल्याचं पृष्ठभाग ते हवा, म्हणजे याला surface to air missile. Surface बघा तुम्हाला हे जमिनीवरून हवेमध्ये मारा करत आहे. इथं पण बघता, इथं पण दिसतं एक जमीन आहे, जमिनीवरती मिसाईल लॉन्चर आहेत आणि या लॉन्चर वरून आपण याला लॉन्च केले. इथं पण जमिनीवरून लॉन्च करतोय म्हणून ह्याला काय म्हणायचं, surface surface to air missile आहे. ठीक आहे, सरफेस टू एअर he missile आहे. ह्याच्यामध्ये बघितलं तर ह्याची मारक क्षमता आहे पंचेचाळीस किलोमीटर पर्यंत आणि चार ते पंचवीस किलोमीटर उंचीपर्यंतच्या लक्ष्यांना हे भेदू शकते. हे जे आहेत, हे जे मिसाईल आहे आकाश मिसाईल सिस्टम किंवा ह्याला आपण मध्यम आणि कमी पल्ल्याचे क्षेपणास्त्र सिस्टम म्हणू, हे लढाऊ विमानांसाठी ड्रोन आणि क्रूज क्षेपणास्त्र यांना लक्ष्य करण्यासाठी याला बनवलेलं आहे. भारतीय हवाई दल आणि लष्कर या दोन्ही याचा वापर करतात. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे बघा आकाश एन जी. हे आकाश क्षेपणास्त्राचं नवीन पिढीचं म्हणजे ह्याच्यामध्ये जे आहे ते अपग्रेड केलेलं आहे. बघा इथं तुम्हाला पंचेचाळीस किलोमीटरची रेंज दिसते, याच्यामध्ये सत्तर किलोमीटरपेक्षा जास्तची त्याची क्षमता आहे, रेंज आहे आणि हे अधिक वेगवान आहे. तसेच इलेक्ट्रॉनिक जॅमिंगला प्रतिरोध करण्याची क्षमता यात आहे. आता काय होते, आपली मिसाईल जर जात असेल तर त्यांच्याकडून किंवा दुश्मन देश जे आहे ते काय करतात, तिथून इलेक्ट्रॉनिक जॅमर लावतात, ज्यामुळे काय होतं, ह्या मिसाईलचा जो रडार आहे या मिसाईलमध्ये सेट केलेला ते डिस्टर्ब होते आणि हिचं डायरेक्शन बिघडून जाते. तर हे जे सिस्टम आहे आकाश एन जी वाला, हे जॅमिंग याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक जॅमिंगचा जो प्रकार आहे ते ह्याच्यामध्ये जॅम होत नाही आणि बरोबर त्याला जे टार्गेट दिलेलं आहे त्याच्यावर जाऊन हिट होते.
त्याच्यानंतर बघा स्पायडर नावाचा हवाई संरक्षण प्रणाली आहे आपल्याकडे, ही इस्रायलकडून घेतलेली आहे आपण. ठीक आहे, कमी पल्ल्याच्या हवाई धोक्याचा सामना करण्यासाठी वापरली जाते आणि पायथन फाईव्ह आणि डर्बी या क्षेपणास्त्राचा समावेश याच्यामध्ये आहे. मारक क्षमता वीस ते पन्नास किलोमीटर पर्यंत असते. आता तुम्ही म्हणता वीस ते पन्नास किलोमीटर एवढ्या कमी रेंजवाले आपण का घेतले? कारण बघा आपल्या भारताचा जर विचार केला तर हा आपला भारत देश, या इथं ते दलिंदर पाकिस्तान, बरोबर आहे. तर पाकिस्तान बॉर्डर आपल्यापासून लय जास्त लांब नाही ना, तर इथून जर अटॅक झाले तर आपण ते वीस ते पन्नास किलोमीटर इतक्या जवळ ठेवून पण याला आपण डिफेंड करू शकतो. त्यामुळे आपण इतक्या कमी प्रणालीचा आणि इस्रायलकडून घेतल्या म्हणजे आपला हे जे स्पायडर आहे ना हे सगळ्यात भरोसेमंद आणि एकदम जबरदस्त काम करते. इस्रायलनं बऱ्याच युद्धामध्ये त्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे ती एकदम भरोसेमंद अशी सिस्टम आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे बघा क्यू आर सॅम, याला म्हणतात quick reaction surface to air missile. या सॅमचा अर्थ असतो बरोबर सरफेस टू एअर मिसाईल. ठीक आहे, आता याच्यानंतरचा जो व्हिडिओ येणार आहे त्याच्यामध्ये आपण मिसाईलचे प्रकार बघू. त्याच्यात surface to surface, air to air, surface to water, त्याच्यानंतर वॉटर टू वॉटर असे बरेच प्रकारचे मिसाईल आहेत, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर हे जे आहे कमी पल्ल्याचे आणि त्वरित प्रतिक्रिया देणारे क्षेपणास्त्र आहे. याची मारक क्षमता तीन ते तीस किलोमीटर पर्यंत असते. ठीक आहे, तीन किलोमीटर पासून तीस किलोमीटर पर्यंत मारू शकते. आता ह्याच्यामध्ये काय बघा सरफेस टू एअर, याचा वापर आपल्याला ड्रोनला वगैरे मारण्यासाठी आपल्या बॉर्डरवरती याचा सीमेवरती केला जातोय. त्याच्यानंतर आहे दीर्घ पल्ल्याची हवाई संरक्षण प्रणाली, long range air defence system बघितला आपण आता जोवर पाहिला होता. त्याच्यामध्ये भारताकडे सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात भरोसेमंद म्हणलं तर स्पायडर आहे. स्पायडरच्या नंतर आहे S four hundred. S four hundred मी आता तुम्हाला वर एक्सप्लेन केलं तेच आहे. त्याच्यामध्ये बघा आपण हे जे एस फोर हंड्रेड आहे रशियाकडून घेतलेली जगातील सर्वात प्रगत हवाई संरक्षण यंत्रणा आहे. आपल्याला एवढी प्रगत आहे की अमेरिकेच्या नंतर रशियाच्या नंतर भारताकडे आहे. चायनाकडे बघितलं तर चायनाकडे फक्त एस थ्री हंड्रेड आहे. म्हणजे आपण चायनाकडे चायनापेक्षा प्रगत, चायनाची रे मिसाईल आहे ती तीनशे किलोमीटर पर्यंत मारा करते, आपली चारशे पर्यंत. ठीक आहे, याची रडार प्रणाली सहाशे किलोमीटर पर्यंतच्या लक्ष्यांना माग घेऊ शकते. ठीक आहे, आणि चारशे किलोमीटरच्या पर्यंतच्या लक्ष्यांना नष्ट करू शकते. म्हणजे हिच्या रडारवरती सहाशे किलोमीटरच्या रेंजमध्ये कोणतं पण मिसाईल आलं तर ते त्याला डिटेक्ट करते आणि जर चारशे किलोमीटरमध्ये आलं तर याला ते हिट करते. ठीक आहे, त्याच्यानंतर यामध्ये विविध प्रकारच्या क्षेपणास्त्रांचा समावेश आहे, ज्यामुळे ते एकाच वेळी अनेक प्रकारच्या हवाई धोक्यांचा सामना करू शकते. हे बघा याच्यामध्ये एक, दोन, तीन आणि चार इथे दिसतंय तुम्हाला, हे एक, दोन, तीन आणि चार अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे याच्यामध्ये सेल असतात. ठीक आहे, त्यांना आपण सेल म्हणतो किंवा याला मोटर पण म्हणतात. ह्याच्यामध्ये मिसाईल ठेवलेले असतात. तर असे एकाच टाइम मध्ये हे दोन पैकी एकापेक्षा जास्त टार्गेटला पण लक्ष करू शकते. त्याच्यानंतर बघा भारतीय हवाई दलात याला सुदर्शन चक्र असे नाव देण्यात आले आहे आणि सुदर्शन चक्रासोबत हे थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये म्हणजे कोणत्याही दिशेमध्ये आपल्याला संरक्षण प्रोव्हाइड करते. त्यानंतर याचे चार स्क्वॉड्रन कार्यरत आहेत आणि उर्वरित दोन ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत भारताला रशियाकडून मिळण्याची शक्यता आहे.
आता ही जी एस फोर हंड्रेड बघितली, याच्यामध्येच आपल्याला रडार आणि डिटेक्शन सिस्टम ही एक महत्त्वाची प्रणाली आपल्याला वापरता येते, वापरात घेतो आपण. यामध्ये हवाई धोक्याची लवकर ओळख करून घेण्यासाठी विविध प्रकारचे रडार वापरले जातात. त्याच्यामध्ये लॉंग रेंज ट्रॅकिंग रडार आहेत, याला आपण एल आर टी आर म्हणतो, लॉंग रेंज ट्रॅकिंग रडार. आणि मल्टी फंक्शन रडार, याला एम एफ आर म्हणतो. हे बघा इथं दिसतंय लॉंग रेंजचे ट्रॅकिंग रडार आहेत आणि हे एम एफ आर आहे. ह्या दोघांचं वैशिष्ट्य म्हणजे ते एकापेक्षा अनेक जवळपास ते शंभर टार्गेटला एकदाच लक्ष करू शकतात आणि शंभर टार्गेटला लॉक पण करतात. ठीक आहे, हे याचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर कमांड अँड कंट्रोल सिस्टम, आता जे बघितलं तुम्हाला ट्रक दाखवला होता ते ना, तर ही प्रणाली काय करते, सर्व्हेलन्सचा जो डाटा आहे त्या डाटाला घेऊन त्याच्यानंतर लक्ष्यांची माहिती करते, म्हणजे टार्गेटला माहिती करते आणि शस्त्र प्रणाली यांच्यात समन्वय साधून, म्हणजे जे लॉन्चर आहे त्याच्यासोबत कम्युनिकेट करून त्या मिसाईलला लॉन्च करण्याचं काम ही कंट्रोल सिस्टम करत असते. ठीक आहे, ज्यामुळे प्रभावीपणे धोक्यांचा सामना करता येतो. भारतीय हवाई संरक्षण प्रणाली एक सतत विकसित होणारी प्रक्रिया आहे. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था डी आर डी ओ, ठीक आहे, आपल्या देशामध्ये डी आर डी ओ जे आहे ही इतर सरकारी तसेच खाजगी संस्था यांना नवीन तंत्रज्ञान आणि प्रणाली विकसित करण्यावर काम करत आहेत, जेणेकरून भारत आपल्या हवाई क्षेत्राचे अधिक प्रभावीपणे संरक्षण करू शकेल. ठीक आहे, तर भारतामध्ये इतक्या प्रकारच्या डिफेन्स सिस्टम आहेत ज्यामुळे आपल्या देशाचं देश आपला जो आहे एकदम सुरक्षित हातामध्ये आहे. आणि आपली आर्मी, एअरफोर्स आणि नेव्ही ह्या आपल्याला याचे जे सैनिक आहेत ते त्यांच्या जीवाचा विचार न करता आपल्या देशाचं रक्षण करत असतात. तर या युद्धाच्या कठीण प्रसंगामध्ये आपण सर्व भारतीय म्हणून आपल्या सैनिकांसोबत उभं राहणं गरजेचं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.